मित्रांनो, चातुर्मासात विष्णुदेव झोपले परंतु देवी लक्ष्मीची ही सेवा केल्याने बरकत होईल, घरात पैशाचे मार्ग खुले होतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आषाढी एकादशीपासून विष्णुदेव हे झोपतात आणि त्यांचा झोपण्याचा कालावधी असतो चार महिन्यांपर्यंत. यालाच चातुर्मास असे म्हणतात. म्हणजेच आषाढी एकादशीपासून दिवाळीनंतर येणाऱ्या कार्तिकी एकादशीपर्यंत विष्णुदेव हे झोपलेले असतात आणि या चार महिन्याच्या कालावधीत कोणतेही शुभ कार्य होत नाही. लग्न, शुभविधी ह्या सुद्धा होत नाहीत, कारण विष्णुदेव हे झोपलेले असतात आणि विष्णुदेवाची पूजासुद्धा या चार महिन्यात होत नाही. मग अशा वेळेस आपण या चार महिन्यांच्या कालावधीत दररोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस महिलांनी किंवा पुरुषांनी लक्ष्मी मातेची सेवा करावी. कारण विष्णुदेवाची पूजा केली किंवा नाही केली, परंतु लक्ष्मीची सेवा केली तरी विष्णुदेव प्रसन्न होतात आणि लक्ष्मीची सेवा केली तर घरात बरकत होते, पैशाचे नवनवीन मार्ग खुले होतात, पैसा यायला लागतो, खर्च होणारा पैसा थांबतो, पैशाची सेविंग होते, घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदू लागते आणि जवळ पैसा टिकून राहतो. म्हणून चातुर्मासामध्ये लक्ष्मी मातेची सेवा तुम्ही नक्की करावी. आता ही सेवा कोणती? तर या सेवेत तुम्हाला दररोज तीन गोष्टी करायच्या आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी अगरबत्ती दिवा लावून देवघरासमोर बसून महिलांनी किंवा पुरुषांनी बसायचं आहे आणि या तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, श्री सुक्त एक वेळेस, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ आणि श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ. बस, अगदी सोपी ही सेवा आहे जी विष्णू देवाला सुद्धा प्रसन्न करेल आणि देवी लक्ष्मीला सुद्धा प्रसन्न करेल. एकदा की लक्ष्मी प्रसन्न झाली तर विष्णू स्वतःहून प्रसन्न होतात. एकतर विष्णूला प्रसन्न करा किंवा लक्ष्मीला प्रसन्न करा, दोन्ही प्रसन्न होतात. आणि जेव्हा विष्णुदेव झोपलेले असतात तेव्हा लक्ष्मी मातेला प्रसन्न करावे, लक्ष्मीची सेवा करावी. म्हणून ह्या तीन गोष्टी तुम्ही या चातुर्मासात नित्यनियमाने दररोज न चुकता अवश्य करा, तुम्हाला याने लाभ होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.